प्रेमसंबंध जुळलं, प्रेमासाठी महिलेला जाळलं. सोलापूर मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ इथं एका विवाहितेचा जळीत मृतदेह आढळला. नंतर संबंधित विवाहिताच जिवंत असल्याचं समोर आलंय. मात्र या विवाहितेनं प्रेमासाठी प्रियकराच्या मदतीनं तिसऱ्याच महिलेची हत्या करून स्वतःच्या आत्महत्येचा बनाव रचला. अगदी हिंदी सस्पेन्स चित्रपटाला शोभेल अशी घटना पोलिसांनी उघडकीस आणली आहे. यामध्ये जाळलेली महिला कोण याचा पोलीस शोध घेत असून विवाहिता आणि तिचा प्रियकर अटकेत आहेत. एखाद्या हिंदी सस्पेन्स चित्रपटाला साजेल अशी मृत्यूची थरारक आणि ट्विस्टपूर्ण घटना मंगळवेढ्यात घडली. मंगळवेढ्यातील पाटकळमध्ये एका विवाहितेचा जळीत अवस्थेतील मृतदेह सापडला. घरासमोरील गवताच्या गंजीत जळालेल्या अवस्थेत सापडलेल्या या मृतदेहामुळे घरातील विवाहित सुनेनंच आत्महत्या केल्याचं सर्वांना वाटलं. या मुलीचे माहेरकडील कुटुंबीय या ठिकाणी दाखल झाले. आपल्या मुलीची आत्महत्या नसून तिची हत्या झाल्याचा आरोप विवाहितेच्या कुटुंबानं पोलिसांकडे केला. पोलिसांनी तपास सुरू करताच त्यांनाही आत्महत्या नसून खून असल्याचा संशय येऊ लागला. त्यातच या विवाहितेचा फोन तिच्या अंगावर जळालेल्या अवस्थेत सापडल्यानं पोलिसांचा संशय बळावला. या फोनची सीडीआर चेक केल्यानंतर त्यांना एका तरुणावर संशय आला. पोलिसांनी लगेच या तरुणाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केली. सुरुवातीला या प्रियकरानं आपणच या विवाहितेची हत्या केल्याचं सांगितलं. यानंतर पोलिसांनी त्याला घटनास्थळी घेऊन जाऊ लागले असता त्यानं पुन्हा घटनेची खरी कबुली दिली. ज्या विवाहितेची हत्या झाली आहे ती मेलेली नसून जिवंत आहे अशी माहिती त्यानं दिल्यानंतर पोलीसही बुचकळ्यात पडले. यानंतर प्रियकरास त्या विवाहितेला व्हिडिओ कॉल करण्यास सांगण्यात आलं, तर दुसऱ्या बाजूने ती विवाहिता बोलू लागली आणि पोलिसांना धक्का बसला. पोलिसांनी तातडीनं हा प्रियकर आणि कराड इथं गेलेली ती विवाहिता यांना ताब्यात घेतलं आणि संपूर्ण खुनाचा उलगडा झाला. नेमकं काय घडलं आपण सविस्तर बघूया. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण राहत होते. चौदा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास किरण या तेवीस वर्ष विवाहितेनं आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याचं चित्र निर्माण करण्यात आलं. या घटनेनंतर किरणचा नवरा नागेश हा पत्नी वियोगानं रडत होता. त्याचवेळी किरणचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. किरणच्या वडिलांनी तात्काळ पोलिसांना आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्याची विनंती केली. किरणनं आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केला. याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला. यातील विवाहिता किरण सावंत आणि तिचा प्रियकर वीस वर्षीय निशांत सावंत यांचा काही महिन्यांपासून अफेअर सुरू होतं. विशेष म्हणजे या विवाहितेला दोन वर्षाची गोड मुलगी देखील आहे. आपण दोघे कायमचे पळून जायचं असं या दोघांनी ठरवलं आणि त्यातूनच ही भयानक खुनाची स्टोरी रचली गेली. यामध्ये किरण हिनं आत्महत्या केल्याचा बनाव रचायचा, यासाठी गवताच्या गंजीत पेटवून मृत्यू झाल्याचं दाखवायचं असं ठरलं. मात्र यासाठी कुणाचा तरी मृतदेह यात असणं आवश्यक असल्यानं किरण आणि निशांत यांनी बेवारस वेडसर महिलेचा शोध सुरू केला.
आठ दिवसाच्या शोधानंतर पंढरपूरच्या गोपाळपूर जवळ एक वेडसर महिला तिच्या मुलाच्या शोधात फिरत असल्याचं निशांत याला दिसलं. यानंतर त्यानं तिला तिच्या मुलाला शोधून देतो असं सांगत पाटकळ येथील सावंत वस्ती इथं घेऊन आला. दोन दिवसापूर्वी तिचा गळा दाबून खून करून घटनेदिवशी या गवताच्या गंजीत तिचा मृतदेह ठेवला आणि गवताची गंजी पेटवून दिली. त्यावेळी त्यांनी किरणचा मोबाईल या मृत महिलेच्या अंगावर ठेवला. रात्री अडीच वाजेच्या सुमारास गवताची गंजी पेटण्यापूर्वी किरणला घरातून बाहेर बोलावलं आणि डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. यानंतर गंजी पेटवून निशांत निघून गेला. आग भडकलेली पाहताच परिसरातील ग्रामस्थ आग विझवायला आले. यात निशांतही सामील होता. या गंजीमध्ये एका महिलेचा मृतदेह दिसल्यानं किरण हिनंच आत्महत्या केली असं कुटुंबाला वाटलं. मात्र किरणच्या वडिलांना संशय आल्यानं पोलिसांनी तपास सुरू केला आणि या जळालेल्या मोबाईलवरून पोलिसांना संशय वाढला. सुरुवातीला पतीची चौकशी केल्यानंतर पोलिसांना यात त्याचा हात नसल्याचं दिसलं. नंतर मोबाईल सीडीआरवरून निशांतपर्यंत पोलीस पोहोचले आणि निशांतनं किरणच्या मदतीनं केलेल्या या सस्पेन्स खून प्रकरणाचा उलगडा केला. सध्या विवाहिता किरण आणि निशांत पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र स्वतःचा विवाहबाह्य संबंध झाकून कायमचं मजेत जीवन जगण्यासाठी एका निष्पाप वेडसर महिलेची हत्या करणाऱ्या या जोडीला पोलिसांनी त्यांचा इंगा दाखवत या प्रकरणाचा उलगडा केला. Bureau report, D S P news live.